हाय फ्रेंड्स, तर माझं चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी. मिस्टरांना माझ्या कामावर जायचं आहे नाईटला. 8 ते 4 अशी असते नाईट शिफ्ट. तर चाललं आहे भाजी बनवायचं काम. तर बघा, ही ह्याच्या शेंगा आहेत, काय म्हणतात ते, तुरीच्या शेंगा अशा सोलून भाजून घेतल्यात, त्याचं बी आणि उकळीतनी लसूण, मिरची आणि कोथिंबीर असं बारीक वाटून घेतलेलं आहे. मस्तपैकी अशी आमटी बनवणार आहे तुरीच्या शेंगाची. तर हे बघा, मस्तपैकी असं वाटण वाटून घेतलेलं आहे, मिरची, लसूण आणि कोथिंबीर.
What are the kidney nephron?
तर हे थोडं वाटून घेते मी,
Nephron is kidney 10 lakh.
आबडधोबड, जास्त बारीक नाही करायचं. छान लागते आमटी याची, थंडीच्या दिवसात खाल्लेली चांगली असते तुरीच्या शेंगाची आमटी. तर हे बघा, हे वाटलेलं आहे असं जाडसर.
प्रोनाऊन, personal pronoun, व्यक्तिवाचक सर्वनाम.
तर आता भाजी बनवते मी.
He, she, her, it, we, they. He is eating. He. Three. Possessive pronoun. हा ब्लँकेट. स्वामित्व दर्शक. स्वामित्व दर्शक. Mine, where, this is, here, it, there, there. This is mine.
कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकले.
Mine. Two. That house is there. Here. Three. Reflexive pronoun. स्व सर्वनाम. Myself, yourself, himself, herself, itself, ourself, ourselves, our we
तर जिरा मोहरी टाकून घेते मी.
himself. He hurt his himself, himself. Two. They enjoy themselves, themselves.
जिरा मोहरी मस्तपैकी छान तडतडले. तर वाटण वाटलेलं टाकून घेते. तर हे मस्तपैकी छान भाजलेलं आहे.
हळद टाकायची, धनिया पावडर, बघा किती छान मस्त असा वास यायला लागलाय. आणि हे वाटून घेतलेलं ते टाकायचं त्याच्यात तुरीच्या बिया, मीठ टाकायचं चवीनुसार. तर याच्यामध्ये पाणी ॲड करते आता. तर अजून पाणी ओतलं त्यामध्ये. मस्तपैकी आमटी अशी झालेली साधी सिंपल सोप्या पद्धतीने. आणि कढीपत्ता काय टाकला नाही मी याच्यामध्ये. तर संध्याकाळ झाली आणि कढीपत्ता काय तोडत नाही ते संध्याकाळचं, त्यामुळं काय कढीपत्ता टाकला नाही. तर झाले बघा मस्तपैकी असे तयार तुरीच्या शेंगाच्या बियाची आमटी. किती छान दिसते, मस्त खूप छान यायला लागलाय. तर साधे आणि सिंपल सोप्या पद्धतीने बनवलेली कशी झाली कशी नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.